नमस्कार, मी राहुल केंद्रे, व्हीजेएनटी आघाडी प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. खरं तर आज या ठिकाणी सबंध Maharashtra तील राज्यभरातील कार्यकर्त्यांचं एक महाअधिवेशन या ठिकाणी पुण्यनगरीमध्ये पार पडलं. या देशाचे अतिशय कणखर असणारे गृहमंत्री माननीय अमितजी शहा साहेबांनी जी ऊर्जा आम्हाला या ठिकाणी आज दिलेली आहे, निश्चित स्वरूपानं या राज्यामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार होणार, कारण प्रचंड अशी चांगल्या पद्धतीच्या विचाराची शिदोरी माननीय अमित भाई यांनी सर्व कार्यकर्त्यांना दिलेली आहे. निश्चित स्वरूपानं राज्यामधलं जे सरकार आहे या सरकारच्या सर्व योजना असतील, मग आपल्याला माहिती आहे की अलीकडच्या काळातली गाजत असलेली लाडकी बहीण योजना असेल, लाडकी भाऊ योजना असेल, शेतकऱ्यांसाठी सौर पंप असतील, अशा विविध योजनांच्या माध्यमातून आमचा कार्यकर्ता गावगाड्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत त्या ठिकाणी जाऊन परत एकदा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार या ठिकाणी निश्चितपणे आणल्याशिवाय राहणार नाही. कारण आजचा जो हा या ठिकाणी महाअधिवेशन आपण या ठिकाणी पाहिलात तर निश्चित स्वरूपाने एक कार्यकर्त्यांना वेगळी ऊर्जा या ठिकाणी मिळालेली आहे. पण पुन्हा एकदा या राज्यामध्ये महायुतीचे सरकार जसं माननीय Narendra Modi साहेब यांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये सरकार आलं, त्याच पद्धतीनं राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार या ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी या राज्यामध्ये आदरणीय तावडे साहेब असतील, पंकजाताई असतील यांच्या सबंध नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार येणार. धन्यवाद.